आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप आज आपल्या प्रचाराचा नारळ फोडतोय. त्र्यंबकेश्वरमधून मुख्यमंत्री आज राज्यातली पहिली सभा या ठिकाणी घेत आहेत आणि तिची तयारी आपण या ठिकाणी बघू शकतोय. त्र्यंबकेश्वरमध्ये एक मोठा मंडप या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि पहिली राज्यातली प्रचारसभा मुख्यमंत्री आज त्र्यंबकेश्वर नगरीमधनं घेत आहेत. आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा याच त्र्यंबकेश्वरमधून आयोजित केला जाणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या संपूर्ण बैठकीकडे आणि या मेळाव्याकडे आता लक्ष लागलेलं आहे. कैलास घुगे आहेत जे या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा आपण उमेदवारी करतायत. घुले साहेब, कशी तयारी आणि कशा पद्धतीची ही सभा, कसं बघताय याच्याकडे?
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे पडघम Maharashtra त वाजल्यानंतर ही छोटी नगर परिषद आहे, पण Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांची इच्छा होती की आगामी कुंभमेळ्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे फक्त निमित्त केलं त्यांनी या प्रचार सभेचं. Maharashtra भर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका होत आहेत तर त्याच्यासाठी त्यांना ज्या प्रचाराला जायचं आहे तर ह्या कुंभकलश घेऊन प्रत्येक गावी गावी जाऊन Maharashtra मध्ये आमंत्रण द्यायचं आहे त्यांना की ह्या कुंभनगरीत साधू समाज, भाविक, सज्जन, टुरिस्ट या सगळ्यांचं स्वागत आहे.
ह्या संपूर्ण निवडणुकीकडे लक्ष याच्यासाठी लागलंय कारण आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा आहे आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री स्वतः गिरीश भाऊ या ठिकाणी तळ ठोकून आहेत, भाजपचे सगळे नेते या ठिकाणी आहेत.
हे बघा, आज मुख्यमंत्र्यांची सभा असल्यामुळे सगळे नेते येणारच. सगळ्या कार्यकर्त्यांचं देवेंद्र भाऊ आणि गिरीश भाऊंवर प्रचंड प्रेम आहे. त्यांच्या हाकेला प्रतिसाद देऊन सगळे लोक या ठिकाणी येणार आणि हा त्यांचा विचार ऐकण्यासाठी आणि कुंभमेळ्यासाठी आणि माझ्या गावासाठी काय उपलब्धी करून देत आहेत ते, याच्यासाठी लोकांचे कान आतुर झालेत त्यांना ऐकण्यासाठी.
पण राष्ट्रवादीचे आमदार आहेत तिथले खोसकर, ते या ठिकाणी म्हणतायत मुख्यमंत्र्यांच्या किती सभा झाल्या तरी विजय आमचा निश्चित आहे, पैशांचा महापूर या ठिकाणी वाटला जातोय, पैसे वाटले जातात असा आरोप देखील त्यांनी केला आहे.
आता हे बघा, खोसकर साहेब हे स्वतःच त्यांचं इतकं योगदान आहे या गावासाठी, त्यांच्यासारख्या माणसाने अशा प्रकारचे तक्रारी करणं, कारण की वर राज्यामध्ये ते एक मित्र पक्षाचे जबाबदार आमदार आहेत, त्यांनी अशा प्रकारच्या स्टेटमेंट करणं हे चुकीचं आहे, कारण की त्यांना परत आमदार आम्ही निवडून देणार आहोत याच्यासाठी त्यांनी अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे अशा प्रकारची कॉन्ट्रोवर्सी किंवा नॅरेटिव्ह न पसरवता माझं मत आहे आमच्यासोबत चला.
पण या ठिकाणी ही निवडणूक यासाठी देखील चर्चेत आहे कारण काही नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या विरोधात पोलिसांनी FIR दाखल केली आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक या ठिकाणी आहेत अशी देखील चर्चा आहे.
हे बघा, उगाचच भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांवर गुन्हे दाखल आहेत अशा प्रकारची कॉन्ट्रोवर्सी निर्माण केली जात आहे. तुम्ही FIR जी पूर्वी 13/10 झाली याच्यात माझ्या एकाही सहकार्याचा किंवा भारतीय जनता पार्टीच्या एकाही उमेदवाराचं नाव नाही.
ज्यांचं कोणाचं नाव आहे ते विरोधी पक्षापैकी आहेत, त्यांच्याविषयी बोलायचा मला काय अधिकार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या कोणत्याही नगरसेवकावर कोणत्याही प्रकारची FIR दाखल झालेली नाही. त्यांना केवळ चौकशीसाठी आमंत्रित केलेले सेक्शन 41ची नोटीस देऊन त्या चौकशीला ते सामोरं जातील. जर ते गिल्टी असतील तर तुम्ही बघितलं असेल की Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, त्यांना देवेंद्र भाऊ क्षमा करणार नाही. पण ते जर निष्कलंक असतील, त्यांच्यावर कोणताही आरोप नाही आहे, आजच त्यांना तुम्ही जर गुन्हेगार गुन्हेगार म्हणून या जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांपासून अपप्रचार करून जर म्हणजे परावृत्त करत असाल तर त्यांच्यावर तो अन्याय राहील.
कैलास घुले या ठिकाणी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढतायत. भाजपची मुख्यमंत्री आज पहिली सभा Nashikमध्ये घेत आहेत. आपण मागे बघताय की कशा पद्धतीची संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. मुख्यमंत्र्यांची पहिली सभा, प्रचाराचा नारळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आज त्र्यंबकेश्वरमधून फोडला जातोय आणि त्यामुळे या संपूर्ण सभेकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.